हॅलो गाईज, कसे आहात तुम्ही? जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की माझ्या अशा नवीन व्हिडिओजला तुम्ही मिस करणार नाही. तर माझे हा व्हिडिओ बनवण्याचं कारण, मुख्य कारण म्हणजे आज ह्या म्हणजे आज नाही, झाले काही दिवस या या नवीन वासराचे वासराचा जन्म झाला आहे, म्हणून हा मी ब्लॉग बनवलेला आहे. तर तुम्ही हा ब्लॉग नक्की बघा, तुम्हालाही हा ब्लॉग नक्की आवडेल. कारण की एक आज आहे ना, इथे एक बगळा पण आलेला आहे आणि हे वासरू पण मला खूप आवडतो, म्हणून या वासराचा पण ब्लॉग बनवलेला आहे. तर तुम्हाला पण असे म्हणजे तुम्हाला पण असे प्राणी पक्षी वगैरे आवडतच असेल, कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला पण असे प्राणी पक्षी वगैरे आवडतात की नाही आवडत, असे व्हिडिओ नवीन वे नवीन व्हिडिओ बघायला आवडतात की नाही आवडत, नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि जर तुम्हाला अजून वेगळ्या काही पक्ष्यांचे किंवा प्राण्यांचे व्हिडिओज पाहायचे असेल तर नक्की कमेंट करून सांगा, मी तुमच्यासाठी असा नवीन ब्लॉग बनवेन. काय क्यूट दिसतो ना पण हे, निस्वार्थी आणि क्यूट, किती आनंदाने खेळतोय.
मस्त आहे ना, मला आवडतं हे. किती खेळतोय I think. Me first time बघितलंय.
पण मला भीती पण वाटत होती, कारण की ही पण थोडी मस्ती करत होती ना, मग ते कसं उड्या मारताना लागलं बिगलं तर आपल्याला जवळ गेल्या, म्हणून मी आपला लांबूनच व्हिडिओ काढत होते. मला वाटतं हे रशी खोल बोलतंय, रशी सोडायला सांगतो वाटतं I think.
अरे भीती वाटते.
झाला माझं हे घाला की आणायचं उद्या परवा.
हा?
उद्या दिवस घाला की परत घ्यायची परवा दिवशी.
काय
उद्या दिवस घाला, परवा दिवशी जाय- जायचं असलं घ्यायची जाताना, तर मी आले.
मारलं तर पोरे वासरांच्या मा मोर पोट.
हम्म.